मित्रांनो, आज राज्यातील काही भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे. त्यामध्ये पाहायला गेलो तर आपल्याला पश्चिम महाराष्ट्र पुणे जिल्ह्यामध्ये काही भागात आज दुपारून आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. त्यामध्ये पुणे, खेड, शिरूर, जुन्नर, मंचर या भागांमध्ये आज आपल्याला ढगाळ वातावरण हे दुपारून पाहायला भेटू शकते. अहिल्यानगरमध्ये सुद्धा आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की राहुरी, घोडेगाव, पाथर्डी, जामखेड, श्रीरामपूर या भागांमध्ये सुद्धा आपल्याला आज काही प्रमाणात ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला विखुरलेल्या स्वरूपाचे असे ढगाळ वातावरण हे पाहायला भेटत आहे. त्यामध्ये इगतपुरी, सिन्नर, निफाड, मनमाड, येवला, कोपरगाव या भागांचा समावेश आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील धुळे, जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला आज ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे. अमळनेर, पारोळा, एरंडोल या भागांमध्ये आपल्याला आज दुपारून ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल स्क्रीनवरती की आज ढगाळ वातावरण या भागांमध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामधील सुद्धा काही भागांमध्ये आज आपल्याला विखुरलेल्या स्वरूपाचे असे ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते. हवामान विभागाने येथे ढगाळ वातावरणाचा अंदाज दिलेला आहे. विदर्भातील अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी तुरळक प्रमाणामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटत आहे. त्यामध्ये परतूर, कारंजा, दर्यापूर, मूर्तिजापूर या भागांचा समावेश आहे. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की या भागांमध्ये आपल्याला आज ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की अमरावतीमध्ये सुद्धा काही भागांमध्ये आज आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे. जसं की आपण स्क्रीनवरती पाहत असाल आपल्याला दिसत आहे. लागूनच असलेल्या नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये आज आपल्याला विखुरलेल्या स्वरूपाचे असे ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला काही भागांमध्ये ढगाळ वातावरण हे पाहायला भेटत आहे. यवतमाळमध्ये सुद्धा आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायचे झाले तर आपल्याला काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला आज भेटू शकते. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की येथे आज ढगाळ वातावरण राहणार आहे. परभणीच्या काही भागामध्ये सुद्धा आज आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटू शकते. बीड जिल्ह्यातील गेवराई, माजलगाव, कैज, परळी या भागांमध्ये आज आपल्याला थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की सांगोले, मोहोळ, अक्कलकोट या भागांमध्ये आज आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे.
त्यासोबतच सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायचे झाले तर कुची, जत या भागामध्ये काही विखुरलेल्या स्वरूपाचे आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते. सोबतच सा सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला भेटणार आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.